केंद्रीय वन व हवामान बदल मंत्री नामदार भूपेंद्र यादव यांच्याशी नवी दिल्लीत चर्चा करताना मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. माधुरी हत्तीन नांदणी मठास परत करण्याची आमदार खाडे यांची केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे मागणी. श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथून वनतारा जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीन परत करण्याबाबत केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी, अशा आशयाचे निवेदन मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय वन व हवामान बदल मंत्री नामदार भूपेंद्रजी यादव यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन सादर केले. नामदार भूपेंद्रजी यादव यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. निवेदनात म्हटले आहे की, श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील मठातील माधुरी हत्तीन वनतारा जामनगर, गुजरात येथे नेली असल्याने सर्व जैन समाजाची मने दुखावली आहेत. जैन समाजाची 700 वर्षाची धार्मिक विधीकरिता हत्ती पाळण्याची परंपरा असून सदरील परंपरा ही खंडित झाली असल्याने जैन समाजामध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. तरी या समाजाच्या भावना लक्षात घेऊन वनतारा जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीन ही परत जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांना परत देण्यासाठी केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.